नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी एक कमेंट वाचून दाखवते, जी की या पर्सच्या व्हिडिओ खाली आलेली आहे. आणि म्हणजे तशा तर खूप सारे कमेंट्स येत असतात, तर मी त्यातलीच मोजकी आणि सिलेक्टेड एखादी कमेंटच तुम्हाला वाचून दाखवत असते. तर त्या ताईंची I D आणि स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. तर शोभा गोसावी म्हणून त्या ताईंची I D आहे. तर खूप छान बनवली पिशवी वर्षाताई, मी तुझे व्हिडिओ बघून पाऊच, हँडबॅग, बाजारसाठी पिशवी तसेच टिफिन बॅग बनवली, खूप छान वाटते, आपण काहीतरी शिकू शकतो, धन्यवाद ताई, असेच काहीतरी वेगळं दाखवत जा. तर मनापासून धन्यवाद ताई, तुम्ही वेळात वेळ काढून कमेंट केली. या आणि याच्या व्यतिरिक्त पण अशाच खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स येत असतात की माझे व्हिडिओ बघून तुम्हाला म्हणजे खूप सारे तुम्ही साडी कवर, ब्लाऊज कवर किंवा मी ज्या व्हिडिओ दाखवते त्याचा तुम्हाला युजफुल व्हिडिओ असतात ते आणि त्याचा तुम्हाला उपयोग होतोय, फायदा होतोय आणि नक्कीच तुम्ही पण तशा पद्धतीने ते बनवता याचा पण मला खूप आनंद होतो. तसेच खूप साऱ्या ताईंच्या अशा पण कमेंट्स येतात की तुझा व्हिडिओ बघून मी तोरण बनवलं, पायपुसणी बनवली, तर मला खूप भारी वाटतं की मी जे काम करते ते तुम्हाला आवडतंय आणि त्याचा तुम्हाला पण फायदा होतोय. तर असेच तुम्ही आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. त्याचबरोबर अजून पण एका ताईंची कमेंट आलेली होती जी की कालच्या व्हिडिओ खाली होती. तर त्यांचं असं म्हणणं होतं की गुढीची साडी कशी शिवायची सांगा. तर आज आपण तोच व्हिडिओ बघत आहोत आणि जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे जो की शिलाईतून उरलेला आहे आणि त्याच्या दोन्ही साईडला असे काट आलेले आहेत. तर आपण हे काट अगोदर कट करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस नसेल तर तुम्ही नवी कोरी साडी पण घेऊ शकता, कुठलाही नवं कापड घेतलं तरी पण चालेल. तर आता मी अगोदर हे फक्त कडेकडेलाच थोडे थोडे काट आलेले आहेत, म्हणजे शिल्लक राहिलेला कपडा आहे तो, तर अगोदर मी हे काट कट करून घेत आहे. तर तुम्ही नवी साडी काठापदराच्या साडीपासून पण बनवू शकता, एक मीटर कापडापासून, अर्धा मीटर कापडापासून, ठीक आहे. तर बघा इकडच्या साईडने पण मी इथे स्ट्रेट कटिंग करून घेत आहे. मी अगदी छोट्याशा कापडापासूनच दाखवत आहे, म्हणजे घरगुती तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवत असते, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हे काट कट करून घेतलेले आहे आणि इकडनं पण स्ट्रेट लाईन कट करून घेतलेली आहे, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे म्हणजे कडे पूर्ण माप मी तुम्हाला मोजून दाखवते. तर हे पस्तीस इंच भरत आहे, तर खालून मी इथे आठ इंचावरती मार्क करत आहे. नंतर पुन्हा तुम्हाला फायनल माप दाखवणार आहे, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला तिरपीमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे तिरपी कटिंग करून घ्यायची आहे. इकडच्या बाजूने मोठा भाग असणार आहे आणि तिकडच्या बाजूने छोटा भाग असणार आहे. अशी तिरपी कटिंग आपल्याला करून घ्यायची आहे. याचं माप मी तुम्हाला पुन्हा दाखवते म्हणजे मोजून. तर इकडच्या मोठ्या भागाचं माप आहे पंधरा इंच, ठीक आहे. आणि इकडचं भागाचं माप आहे साडेसात ते आठ इंच. ते तुम्ही कमी जास्त घेतलं तरी पण चालेल आणि पूर्ण लांबी पस्तीस इंच आहे, तुम्ही चाळीस पंचेचाळीस लांबी घेतली तरी पण चालेल. आता दुसऱ्या ब्लाऊजचा काठ घेतलेला आहे मी आणि तो आपल्याला अशा पद्धतीने बॉटमच्या साईडने लावून घ्यायचा आहे आणि थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा भाग पण कडेच्या बाजूने दोन्ही साईडने आपण फोल्ड करून घेणार आहोत. तर चला मी तुम्हाला मशीनवर दाखवते. मैत्रिणींनो, हा पंधरा इंच लांबी आणि साडेसात इंच लांबीचा जो भाग आहे ते दोन्ही पण भाग आपण कडे कडेच्या बाजूने डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहोत, ठीक आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही हे माप कमी किंवा जास्त घेऊ शकता, पण माझ्याकडे जेवढा कपडा अवेलेबल होता तेवढ्यामध्येच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि तुम्ही साडी किंवा ब्लाऊज पीस कुठलंही कापड घेऊ शकता, अगदी तुम्ही काठाची साडी घेतली तरी पण चालतंय. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडने आपण डबल फोल्ड करून घेतल्याच्या नंतर हा जो स्ट्रेट भाग होता त्या बाजूने आपल्याला लेस लावून घ्यायची. तर त्या अगोदर मी लेसला पण दोन्ही बाजूनी कडेकडेने डबल फोल्ड करून घेत आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने जी स्ट्रेट भाग आहे त्या बाजूने आपण ही राईट साईड खालच्या साईडने ठेवलेली आहे ब्लाऊजच्या बाजूने. आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने इकडच्या साईडने पण मी अगोदर लेसला डबल टिप मारून घेते आणि नंतर स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही साईडने मी लेस अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेली आहे या साईडने पण. आणि आता बघा याची राईट साईड आपल्याला या साईडने ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, जी स्ट्रेट बाजू होती त्या बाजूने मी लेस लावून घेत आहे आणि इकडनं आपली तिरपी कटिंग होती त्या बाजूने आपण लेस नाही लावत, जिकडनं स्ट्रेट कटिंग होती त्या बाजूने लावत आहोत. आणि नंतर ती आपल्याला अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या या ब्लाऊजला काठ थोडासा चालू होता, तो पण कडेकडेला होता, म्हणून मी इथं दुसरा कलर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे त्याच ब्लाऊजचा किंवा त्याच साडीचा काठाचा असेल तर ते अजूनच छान दिसतं, पण मी इथे तरीही दुसऱ्या ब्लाऊजचा काठ घेऊन पण खूप सुंदर अशी आपण ही गुढीसाठी साडी कशी शिवायची ते बघत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण खालच्या बॉटमच्या बाजूने स्टिच करून घेतल्याच्या नंतर पुन्हा याच्यावरती दाबटी पण मारून घेत आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ अप दाखवत असते. तर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर बॉटमच्या पार्टला लेस लावून झाल्याच्या नंतर हा काठ, तर मी दुसरा पण काठ घेतलेला आहे, म्हणजे जो की आपण आत्ताच ह्याच ब्लाऊजचा कट केलेला होता आणि तोच आपण बरोबर इथं म्हणजे लावून घेणार आहोत दोन्ही कडेकडेने पण. ठीक आहे, तर एक्स्ट्रा आपण जो असेल तो कट करून घेत आहोत आणि दोन्ही पण म्हणजे उंचीच्या ज्या बाजू आहेत त्या बाजूने आपण हे जे काठ होते ते लावून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने या दोन्ही कडेने पण मी लेस लावून घेतली. तुम्ही हे पूर्ण लावू शकता, पण माझ्याकडे काठापदराची जी लेस आहे ती तेवढी शिल्लक होती, त्यामुळे इकडे थोडीशी कमी पडलेली आहे, पण तुम्ही पूर्ण लावू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने लेस लावून घेतलेली आहे आपण खालच्या साईडने. आता बरं, कडेकडेला काठं लावून झाल्याच्या नंतर आपण बघा अशा पद्धतीने म्हणजे छोट्या छोट्या प्लेट्स घेत घेत अशा पद्धतीने आपण या चुन्या म्हणा फ्रील पाडून घेत आहोत. म्हणजे जिकडनं आपली तिरपी कटिंग होती त्याच बाजूने आपण या अशा प्लेट्स पाडून घेत आहोत. तुम्ही छोट्या मोठ्या कितीही म्हणजे तुम्हाला जशा पाहिजे त्यानुसार या प्लेट्स पाडू पाडू शकता. तर मी इथे जास्त छोट्या पण नाही आणि जास्त मोठ्या पण नाही, अशा पद्धतीने प्लेट्स घेत आहे. म्हणजे ही आपली मस्तानी किंवा झिगझॅग टाईप अशी ही साडी तयार होणार आहे शिवून. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने चुन्या पाडत पाडत फ्रील म्हणा चुन्या म्हणा अशा पद्धतीने छोट्याशा प्लेट घेत घेत मी अशा पद्धतीने जिकडनं आपली तिरका भाग होता तिथं आपण एकावर एक ठेवून घेतलेले आहे आणि खालच्या साईडने थोड्याशा पसरवून घेतलेल्या आहे. ठीक आहे, तर बघा लास्टपर्यंतची पूर्ण आपण या चुन्या म्हणा प्लेट्स म्हणा पाडून घेतलेल्या आहे साडीच्या आणि ती अशा पद्धतीने दिसत आहे बॉटमच्या बाजूने. नंतर आपण यावरती इस्त्री पण फिरून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने दिसत आहे. तुम्ही व्यवस्थित सेट पण करून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने बघा आपण एकावर एकच घेतलेले आहेत. आता इथे आपण वरच्या भागाला एखादी टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला stitching करायला सोपं पडेल. ठीक आहे, आणि त्यानंतर जो एक्स्ट्राचा भाग आहे वरती जो म्हणजे तिरपा तिरपा आलेला आहे तो तो स्ट्रेट आपण कट करून घेऊया, जो खालीवर दिसत आहे तो भाग, आणि यावरतीच आपण शिलाई पण मारून घेऊया. ठीक आहे, तर चला मी याच्यावरती शिलाई मारून घेते आणि इस्त्री पण फिरून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे स्टिच करून घेतलेली आहे आणि यावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे. तर ती अशा पद्धतीने आपली ही साडी दिसत आहे. ठीक आहे, आता यानंतर वरतून लावण्यासाठी मी पुन्हा दुसरे काठ घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि याचा आपल्याला माप मोजून घ्यायचं आहे किती आहे ते. तर माझं हे भरत आहे चार इंच, तर आपल्याला हा चार बाय चार इंचाचाच बॉक्स कट करून घ्यायचा आहे. तर मी त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेत आहे, म्हणजे पाच इंच रुंदी घेत आहे. तर बघा आपली gudhi म्हणजे gudhipadva अजून लांब आहे, तर तुम्ही आत्ताच जर हा व्हिडिओ बघून बनवून ठेवली तर तुम्हाला पण नक्कीच त्याचा उपयोग होईल. ठीक आहे, तर बघा दुसरा काठ पण मी इथे पाच बाय चार इंचाचा कट करून घेत आहे. जेवढी माझी साडीची लेसची रुंदी आहे तेवढीच घेतलेली आहे, फक्त जी चार ऐवजी मी पाच घेतलेली आहे. तर बघा मी पुन्हा मोजून दाखवते, पाच बाय चार इंचाचा आपण या लेसचा म्हणजे काठाचा कापडा घेतलेला आहे, तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी मशीनवर दाखवते. तर मैत्रिणींनो, या काठाला आपण बॉटमच्या साईडने एका बाजूने फोल्ड करून घेत आहोत. एका बाजूने गरज नसती काठाच्या बाजूने, पण एका साईडने आपण जिकडनं कट केलं तिकडनं मी अशी फोल्ड करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि फोल्ड केलेल्याच बाजूने आपण जिथे साडी बनवलेली आहे, शिवलेली आहे त्याच्यावरतीच हा काठ ठेवून यावरतीच शिलाई मारून घेत आहोत. आणि दुसऱ्या काठाला पण आपण बघा म्हणजे टॉप पार्टच्या बाजूने स्टिच करून घेणार आहोत अगोदर. ठीक आहे, जो पहिला काटा आहे तो आपण साडीच्या बाजूने स्टिच केला होता आणि हा दुसरा जो काटा आहे तो बघा आपण वरच्या टॉप पार्टच्या बाजूने अगोदर स्टिच करून घेत आहोत. तर बघा त्याची राईट साईड बरोबर समोरासमोर आहे आणि रॉंग साईड बाहेरून आहे. तर बघा ते स्टिच केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. आता त्यानंतर मी इथे एक रेडीमेड नाडी घेतलेली आहे, तुम्ही याच्याऐवजी कापडाची पण घेऊ शकता. ठीक आहे, आणि ते आपल्याला अशा पद्धतीने कुठे पण लावू शकता तुम्ही या मध्यभागी, म्हणजे आतली जी काठ लावलेला आहे आपण तो वरती म्हणा खालच्या साईडने जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही लावून घेऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे वरती पण लावू शकता डायरेक्ट टॉपला, किंवा मग साडी जिथून स्टिच केलेली आहे आपण तिथे पण तुम्ही लावून घेऊ शकता लेस, काहीच हरकत नाही, कुठेही लावली तरी पण चालतंय. तर बघा मी इथे जिथं म्हणजे पूर्ण साडीचा जो आपण भाग आहे स्टिच केलेला तिथेच ही जी लेस आहे ती स्टिच करून घेत आहे मी. तर बघा ही नाडी स्टिच करून घेतल्याच्या नंतर ती आपल्याला आतमध्ये लोटून द्यायची आहे अशा पद्धतीने दोन्ही साईडनी. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो लेसचा पार्ट आहे तो आपण कडेकडेने पण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, म्हणजे दोन्ही साईडच्या कडेकडेने आपण ही नाडी ही लेस आहे काठ म्हणा तो स्टिच करून घेत आहोत. आणि जो फोल्ड करायचा राहिला होता बॉटमच्या बाजूने काठ तो पण मी फोल्ड करून घेतलेला आहे. तर पुन्हा मी इकडच्या बाजूने पण स्टिच करून घेते. तर त्या अगोदर मी जे काठाला फोल्ड केलेला आहे एका बाजूने तिथे अगोदर स्टिच करून घेत आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा हा जोडून घेत आहोत कडेकडेने. ठीक आहे, लेसमध्ये लोटून द्यायची आहे आणि अशा पद्धतीने कडेकडेने स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर एक्स्ट्राचा पार्ट मी कट केलेला आहे आणि त्यानंतर आपण हा कपडा पलटी मारून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा पलटी मारल्याच्या नंतर ते आपलं अशा पद्धतीने दिसणार आहे आणि हा भाग ओपनच ठेवलेला आहे आपण, जिथून आपल्याला गुढीसाठी साडी घालायची आहे, नेसायची आहे, त्यासाठी आपण हा भाग ओपनच ठेवलेला आहे. आता याला लटकन कशी बनवायची ते बघू. त्यानंतर या नाडीला लटकन बनवण्यासाठी मी इथे चार बाय चार इंचाचा ब्लाऊज पीसचाच कपडा कट करून घेतलेला आहे आणि तो चौकोनी कपडा अशा पद्धतीने त्रिकोणामध्ये फोल्ड करून जिकडनं आपला त्रिकोणाचा टोक आलेला आहे तिथे आपण ही लेस ठेवून अशा पद्धतीने लटकन बनवून घ्यायची. तर मी लटकनचा आणि नाडीचा एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, जर तो तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देऊन ठेवते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे लटकन बनवलेलं आहे. दुसऱ्या बाजूचं पण सेम त्याच पद्धतीने मी हे लटकन बनवून घेते. मी पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्हाला टायटल क्लिक करायचं आहे ह्या व्हिडिओचा आणि त्यावरती क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, मग तिथे जाऊन तुम्ही याचे पूर्ण व्हिडिओ बघू शकता. लटकन, ब्लाऊज डिझाईन आणि इतर पण जे काही तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील ते तुम्ही बघू शकता. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही गुढीसाठी साडी बनवून तयार आहे आणि बघा किती सुंदर अशी आणि अगदी छोट्याशा कापडापासून आपण बनवलेली आहे. तर मी तुम्हाला तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपली ही साडी शिवून तयार झाली आहे. आता हे गुढीला कशी घालायची ते मी तुम्हाला दाखवते. मी इथे एक बांबू घेतलेला आहे आणि इकडनं आपण हा जो ओपन भाग ठेवलेला आहे त्यामधून आपण हे अशा पद्धतीने घालून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने आणि याची नाडी जी आहे ती आपण बांधून घेणार आहोत. तर व्यवस्थित अशी मी इथे पक्की गाठ बांधून घेत आहे ह्या नाडीची. तर बघा अशा पद्धतीने आपण ही गुढीला खूप सुंदर अशी ही साडी मी तुम्हाला घालून पण दाखवलेली आहे आणि त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये असा तांब्या पण ठेवू शकता आणि अजून पण गुढीला तुम्हाला जे जे सामान ठेवायचं आहे ते ते तुम्ही असं हे ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी मी तुम्हाला गुढीसाठी साडी कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही अजून पण त्याला लागणारं म्हणजे कडुलिंबाचा पाला किंवा घाटी ते नंतर घालू शकता, पण मी जस्ट तुम्हाला ही दाखवलेली आहे कशा पद्धतीने तुम्ही ही घालू शकता. तर बघा अशा पद्धतीने दिसत आहे आणि खूप सुंदर अशी आपली घरच्या घरी गुढीसाठी मी तुम्हाला साडी कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.